श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात ठाणे आणि पालघर या जिल्ह्यांचं वार्तापत्र. ठाणे जिल्ह्यात अत्याधुनिक ड्रोनद्वारे भूमापन कार्यक्रमाला सुरुवात. जिल्ह्यात कोविड एकोणीस रुग्णांची संख्या कमी जास्त तरी रुग्ण बरे होण्याच्या प्रमाणात वाढ. शेतकऱ्यांनी पुकारलेल्या देशव्यापी बंदला संमिश्र प्रतिसाद. पालघर जिल्ह्यातल्या कोविड एकोणीस रुग्णांच्या प्रमाणात घट. चाळीसहून अधिक पक्ष्यांचा वावर. पक्षीमित्रांची जिल्ह्याला भेट आणि जागतिक शौचालय दिनानिमित्त स्वच्छ भारत अभियानाचं आयोजन. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या ठाणे आणि पालघर जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे ठाणे जिल्ह्याचे वार्ताहर जितेंद्र कालेकर.
अत्याधुनिक ड्रोन मोजणी तंत्रज्ञानाचा उपयोग करून महाराष्ट्रातील ग्रामपंचायतीच्या गावांचे तसेच गावठाणातील सर्व मिळकतींचे मोजमाप नकाशा त्याचबरोबर आखीव पत्रिका तयार करण्यात येणार आहे. या मोजमापामुळे नागरिकांच्या मिळकतीची अचूक माहिती उपलब्ध होणार आहे. ग्रामविकास विभाग, जमाबंदी आयुक्तालय तसंच सर्वे ऑफ इंडिया डेहराडून यांच्या संयुक्त विद्यमानं महाराष्ट्र राज्यात अत्याधुनिक ड्रोनद्वारे गावठाण भूमापन कार्यक्रमास सुरुवात झाल्याची माहिती राज्याचे भूमी अभिलेख संचालक एस चेकलिंगम यांनी ठाण्यातील कार्यक्रमात दिली. गावठाणातील जागेची मालकी आणि हद्दी संबंधी वादही यामुळे संपुष्टात येण्यास मदत होणार असल्याचंही ते यावेळी म्हणाले. ठाणे शहरात स्वच्छ भारत अभियान दोन हजार एकवीस अंतर्गत स्वच्छ सर्वेक्षण मोहिमेअंतर्गत तीन हात नाका येथील हरित जनपद येथे लोकसहभागातून नुकतीच स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या निमित्तानं शहरात विविध ठिकाणी स्वच्छता मोहीम मोठ्या प्रमाणात राबवण्यात येत आहे. नवीन कृषी कायद्याच्या विरोधात पुकारलेल्या देशव्यापी बंदला ठाणे जिल्ह्यात संमिश्र प्रतिसाद मिळाला. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या आघाडी सरकारच्या राजकीय पक्षांनी पाठिंबा देऊनही जिल्हाभर सर्व व्यवहार सुरळीत होते. नवी मुंबईत मात्र कृषी उत्पन्न बाजार समितीमधील व्यापारी, माथाडी कामगार आणि वाहतूकदारही या बंदमध्ये सहभागी झाल्यामुळे पाचही मार्केट यावेळी पूर्णपणे बंद होते. केंद्र सरकारनं नवीन कृषी तसंच कामगार कायदा रद्द करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. ठाणे जिल्ह्यात गुरुवारी कोरोनाचे पाचशे बासष्ट रुग्ण आढळले. त्यामुळं जिल्ह्यातील कोरोनाबाधितांची संख्या दोन लाख चौतीस हजार तीनशे सत्तेचाळीस इतकी झाली, तर मृतांची संख्या पाच हजार सातशे पासष्ट इतकी झाली आहे. ठाणे शहरात बावन्न हजार नऊशे चाळीस बाधित झाले, तर एक हजार दोनशे साठ इतकी मृत्यूची नोंद झाली आहे. ग्रामीण भागात अठरा हजार तीनशे सत्याहत्तर बाधित आणि पाचशे सदुसष्ट जणांच्या मृत्यूची नोंद झाली आहे. ज्येष्ठ अभिनेते रवी पटवर्धन यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं नुकतंच निधन झालं. ते त्र्याऐंशी वर्षांचे होते. त्यांनी दीडशेहून अधिक नाटके आणि दोनशेहून अधिक चित्रपटात भूमिका केल्या आहेत. ठाणे जिल्ह्यात कोरोनाबाधितांची संख्या जास्त होत असली तरी रुग्ण बरं होण्याचे प्रमाणही मोठ्या प्रमाणात वाढले आहे. नऊ डिसेंबर रोजी संपूर्ण जिल्ह्यात कोरोनामुळे बारा जणांचा मृत्यू झाला. आतापर्यंत दोन लाख एकवीस हजार नऊशे बारा रुग्ण बरे होऊन घरी परतले आहेत. भिवंडी, अंबरनाथ, बदलापूर आणि ठाणे ग्रामीणमध्येही रुग्ण बरे होण्याची टक्केवारी चांगलीच वाढल्यामुळे समाधान व्यक्त होत आहे. आकाशवाणी ठाणे जिल्हा वार्तापत्रासाठी जितेंद्र कालेकर, ठाणे.
आता ऐकूया पालघर जिल्ह्याच्या घडामोडींविषयी आमच्या वार्ताहर नीतू चौरे यांच्याकडून सविस्तर माहिती.
पालघर जिल्ह्यात कोविड नाईन्टीनच्या रुग्णांचं प्रमाण सध्या घटू लागलं आहे. जिल्ह्यात आतापर्यंत एक्केचाळीस हजार चारशे अठ्याहत्तर इतके रुग्ण कोरोनामुक्त झाले आहेत. तर बुधवारी जिल्ह्यात एकोणपन्नास इतक्या नव्या रुग्णांची नोंद झाली. त्यामुळे जिल्ह्यातले कोविड नाईन्टीनच्या रुग्णांची आतापर्यंत इतकी एकूण संख्या ही त्रेचाळीस हजार पाचशे तीन वर पोहोचली आहे. त्यात वसई विरार महानगरपालिका क्षेत्रातल्या अठ्ठावीस हजार एकशे चौदा इतक्या तर पालघर ग्रामीण भागातल्या चौदा हजार आठशे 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 सद्यस्थितीत पालघर ग्रामीण भागात एकशे एकोणसत्तर इतकी प्रतिबंधित क्षेत्रे आहेत. यंदा पालघर जिल्ह्यातल्या समुद्र किनाऱ्यावर चाळीसहून अधिक जातींच्या पक्ष्यांचा वावर दिसून आलाय. ओमानहून समुद्रमार्गे आलेले चिंबोरी खाऊ वाढवण किनारी, उत्तर अमेरिकेहून रेडनेक फेलोरोप चिंचणी तर मंगोलियाहून आलेले कलहंस वाढवणमधल्या पाणथळ भागात दिसून आले. स्थलांतरित आणि स्थानिक पक्ष्यांचं निरीक्षण करण्यासाठी अनेक पक्षीप्रेमी पालघरच्या किनाऱ्यावर या हंगामात येतात. ग्रामीण भागातल्या जीवनमानाचा दर्जा उंचावण्याच्या दृष्टीनं वैयक्तिक स्वच्छता, वैयक्तिक शौचालय, शाळा, अंगणवाडीमध्ये शौचालयाची सुविधा, घनकचरा आणि सांडपाणी व्यवस्थापन, सार्वजनिक शौचालयांची योग्य देखभाल, दुरुस्ती आदी करणं आवश्यक आहे. आवश्यक आहे, आवश्यक आहे. परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छ भारत अभियानांतर्गत एकोणीस नोव्हेंबरच्या जागतिक शौचालय दिनानिमित्तानं सतरा ते सत्तावीस नोव्हेंबर या कालावधीत विशेष अभियान राबवण्यात आलं. आकाशवाणी मुंबई जिल्हा वार्तापत्रासाठी नीता चौरे, पालघर.
याबरोबरच ठाणे आणि पालघर जिल्ह्यांचं वार्तापत्र संपलं. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.